नमस्कार, Soni's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण मस्तपैकी असा हा पंजाबी स्टाईल राजमाची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे करायला, चवीला अप्रतिम ही भाजी लागते. तुम्ही इथंही राईसोबत, भाकरीसोबत किंवा रोटी, फुलके, चपातीसोबत अशी ही भाजी खाऊ शकता. करायला अगदी सोपी पद्धत आहे, टेस्ट तर अप्रतिम लागते. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण इथं ओल्या राजम्याची भाजी बघणार आहोत. तर इथं ओला राजमा इथं मी पावशेर घेतलेला आहे. तर अशा प्रकारे इथं मी सोलून घेतलेला आहे आणि निंबर बघून घेतलेला आहे. तुम्ही इथं जो सुका राजमा असतो म्हणजेच कोरडा किराण्याच्या दुकानात मिळतो ना, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथं मी चार ते पाच असे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत. दोन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, दोन मिरची उभ्या कट करून घेतलेले आहेत, लसूण आलं घेतलेलं आहे. तर लसूण भरपूर घ्यायचा आहे आपल्या भाजीला. आता सगळ्यात पहिले आपल्याला जो राजमा आहे ना तो शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही रेडीमेड घ्या किंवा अशा शेंगा घ्या, तर त्याला शिजवूनच घ्यावा लागतो. तिथं मी त्यासाठी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. आता कुकरमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथं आपण तेल घालणार आहोत आणि तुम्हाला तूप वापरायचं असेल तर तूपसुद्धा वापरू शकता. इथं आपलं तेल गरम झालं की आता इथं मी काही खडे मसाले घेतलेले आहेत, म्हणजे दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे आणि तमालपत्र घेतलेले आहे दोन ते तीन खडे. हे खडे मसाले घातले ना खूप छान अशा आपल्या भाजीला टेस्ट येते. ज्यावेळेस तुम्ही राजमा शिजवताना घालताना त्याच वेळेस घालायचं आपल्याला खडे मसाले. आता इथं मी राजमा स्वच्छ धुवून घेतला होता, तो संपूर्ण राजमा आता मी त्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला दोन मिनिटासाठी असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर खडे मसाले हे मोजकेच घालायचे, जास्त घालू नका. आता इथं छान असं आता आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे राजमा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर शिजवून घेतल्यामुळं काय होतं, आपली जी भाजी आहे ना छान अशी मिळून येते, म्हणजेच पाणी एकीकडे आणि मसाला एकीकडे असं होत नाही. आता इथं मी एक ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे. आता उकळी आल्याच्या नंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून आता ह्या राजमा आहे तो छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर जास्त पण गाळ करू नका. राजमा आपला शिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर पुढची तयारी आपण जो जो कांदा आहे ना तो तो भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथं मी छोटीशी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. आता इथं कांदा आपल्याला छान असा चांगला कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे काय होतं, पटकन असा कांदा भाजला जातो. आता इथं मी जो कांदा आहे तो छान असा भाजून घेते. इथं कांदा पण आता भाजलेला आहे आणि आपला राजमा पण शिजलेला आहे. तर बघू शकता कांद्याचा कलर तुम्ही बघा, अशा प्रकारचा आपल्याला कांदा भाजायचा आहे. आता इथं मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड करून घेते.
कांदा इथं थंड झालेला आहे. आता जे आपण का टोमॅटोची प्युरी बनवून घेतली होती त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही आधी टोमॅटोची प्युरी न करता नंतर कांद्यासोबत भाजूनसुद्धा त्याच्यात बारीक केलं ना तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यातच मी आलं घालून घेते आणि जो लसूण घेतलेला होता तो पण घालून घेते. आणि इथं मी मुठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, तर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती कोथिंबीर पण आपल्याला घालून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी वाटण आहे ते छान असं बनवून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला तीन ते चार पळी एवढं तेल घालायचं आहे. इथं आपण मस्त अशी वाटणाची भाजी बनवत आहे, त्याच्यामुळे तेलाचे प्रमाण जरा आपल्या रोजच्या भाजीपेक्षा जास्तच ठेवायचे आहे. तुम्हाला जर कमी वापरायचं असेल ना तर तुम्ही कमीसुद्धा वापरू शकता. तर इथं मी तीन ते चार एवढं हे तेलाचं प्रमाण ठेवते. इथं आता तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. लगेच आपल्याला मोहरी घालायची आहे. तर एक छोटा चमचा इथं मी मोहरीचा घेतलेला आहे, त्यात मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली की आपल्याला ह्याच्यात ज्या मिरच्या उभ्या कट करून घेतल्या होत्या ना तर त्या घालायच्या आहेत. तर मिरच्या जरा कमी तिखटवाल्याच घ्या, कारण इथं आपण काही मसाले पण घालणार आहोत, त्याच्यामुळे जास्त भाजी झणझणीत होईल. आता इथं मी आलं लसूण पेस्ट पण घेतलेली आहे. तर ही दुसरी मी आलं लसूण पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती घालून घेते आणि आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी छान असं हे परतून घ्यायचं आहे. आता इथं जे आपण वाटण बनवून घेतो ना तो सुद्धा घालायचा आहे. इथं आपण वाटणामध्ये आलं लसूण टाकलं होतं, पण तरीसुद्धा असं वेगळं तुम्ही आलं लसूणची पेस्ट अशी फोडणी द्याल ना तर भाजी अप्रतिम लागते, मस्त अशी भाजीला टेस्ट लागते. आता हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटांसाठी. कांदा चांगला परतून झालेला आहे, त्याला हलकंसं तेल सुटलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला जे आपण टोमॅटोची प्युरी बनवून घेतली होती ना ती संपूर्ण घालून घ्यायची आहे. इथं तुम्ही जास्त पण टोमॅटो वापरू शकता किंवा कमीसुद्धा घालू शकता. आता इथं आपल्याला हा जो टोमॅटो आहे छान असा परतून घ्यायचा आहे. चांगला जो टोमॅटोचा कच्चेपणा आंबटपणा आहे ना तो आपल्याला संपूर्ण घालवून घ्यायचा आहे. तोपर्यंत परतत राहायचा आहे. परत आपल्याला इथं तेल सुटेपर्यंत हे वाटण छान असं परतवून घ्यायचं आहे. वाटण परत आहे तोपर्यंत आपण पुढची स्टेप बघूया. तर इथं बघू शकता राजमा शिजलेला आहे, मी अशा एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि इथं मी छोटी पळी असा राजमा बाजूला काढून घेतलेला आहे. तर बघू शकता लगेच असा मऊसूद असा हा राजमा आपला शिजलेला आहे. आता इथं जो आपण साईडला काढून घेतला होता ना तो अशा प्रकारे मॅश करायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, आपली भाजी एकीकडे आणि रसा एकीकडे असा होत नाही, म्हणजेच मसाला एकीकडे असा होत नाही असं केल्यामुळे. तर अशा प्रकारे थोडासाच मॅश करायचा, संपूर्ण मॅश करायचा नाही राजमा. आता इथं बघू शकता आपलं जे वाटण आहे ते पण छान असं परतत आलेलं आहे, हलकंसं त्याला तेल सुटत आलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला जे सुके मसाले आहेत ना तर ते घालून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिले मी अर्धा चमचे एवढी हळद घालून घेते, एक एक ते दोन चमचे इथं मी धना पावडर घालणार आहे. ह्याच्यातच आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. तर इथं मी दोन चमचे एवढी लाल मिरची पावडर घालणार आहे. छान असा आपल्या भाजीला कलर येतो. तर ही कमी तिखटवाली लाल मिरची पावडर आहे. आता हे मसाले आपल्याला या वाटणामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत.
जेव्हा आपल्या वाटणाला छान असं तेल सुटतं ना त्याच वेळेस मसाले घालायचे आणि परत आपल्याला मसाले घालून पण हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता इथं मी जे घरचं काळं तिखट आहे ते सुद्धा घालणार आहे. तुम्हाला नसेल घालायचं तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण इथं मी जरा तिखट भाजी बनवत आहे त्याच्यामुळे मी जे घरचं काळं तिखट आहे ते सुद्धा घालत आहे एक चमचा. आता हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला कमी गॅसवर परतत राहायचं आहे. इथं वाटण आहे ते छान असं परतून झालेलं आहे, चांगलं तेल सुटलेलं आहे आणि मस्त असा त्याचा एक गोळा असा बनत आहे. आता इथं आपण रसाभाजी बनवत आहे त्याच्यामुळे गरम पाण्याचा वापर करायचा. आता जो आपण राजमा शिजवून घेतला होता ना तो घालून घ्यायचा आहे. तर ह्याच्यातच जो मॅश करून घेतला होता तो पण मी घातलेला आहे. आता इथं आपल्याला गॅस फुल करायचा आहे आणि फुल गॅसवर ही भाजी आहे ना उकळून घ्यायची आहे. आता इथं मी जे राजमा शिजवलेलं पाणी होतं ते संपूर्ण घातलेलं आहे. मला इथं अजून पाण्याची आवश्यकता आहे त्याच्यामुळे इथं मी अजून एक ते दीड ग्लास पाणी घालणार आहे. आता इथं तुमच्यावर अवलो अवलंबून आहे की तुम्हाला किती भाजी पातळ किंवा घट्ट पाहिजे. तसं तर राजम्याची भाजी जरा थोडीशी दाटसरच असते त्याच्यामुळे पाण्याचे प्रमाण जास्त ठेवू नका. आता इथं अशी त्याची कन्सिस्टन्सी आहे, पण ज्यावेळेस आपली भाजी शिजते ना त्यावेळेस त्याची क्वांटिटी कमी होते, शिजायला पण जरा वेळ लागतो, त्याच्यामुळे पाण्याचे प्रमाण तुमच्या ह्याच्यावर आहे, तुम्ही किती घालायचं आहे ते घाला. आता इथं आपल्याला ह्या भाजीला उकळी येऊन द्यायची आहे. आता त्याच्या आधी आपण काही थोडेसे सुके मसाले आहेत ते घालणार आहे. आता ह्याच्यात आपल्याला एक चमचा कसुरी मेथी आहे ती घालायची आहे. तर अशा प्रकारे हातावर क्रश करायची मग घालायची. ज्यावेळेस आपल्या भाजीला उकळी येते ना त्याच वेळेस घालायची. आता ह्याच्यातच आपण गरम मसाला घालणार आहे. तर मगाशी मी भाजी बनवताना गरम मसाला घातला नव्हता. ज्यावेळेस आपली भाजी तयार होते ना ज्यावेळेस त्याच वेळेस आपल्याला गरम मसाला घालायचा, जेणेकरून खूप छान अशी टेस्ट येते भाजीला. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं आपण संपूर्ण भाजी बनवताना कुठंच मिठाचा वापर केलेला नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे आता मीठ घालून घ्यायचं आहे. आता इथं गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर आपल्याला चांगले दहा ते पंधरा मिनटं ही भाजी आहे ते छान अशी शिजवून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत आणि आपली भाजी बघू शकता मस्त अशी शिजलेली आहे. तर बघू शकता आता त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अशा प्रकारे भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी त्याला तरी पण आलेली आहे आणि वास पण मस्त सुटलेला आहे. तर इथं तुम्ही राईससोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबत सुद्धा तुम्ही भाजी खाऊ शकता. तर चला आता आपण ही भाजी आहे ती सर्व करून घेऊया. मस्त आपली इथं ही पंजाबी स्टाईल राजमाची भाजी तयार झालेली आहे. तर इथं मी राईससोबत सर्व केलेली आहे. तर बघू शकता खूप छान असा त्याला कलर आलेला आहे, टेस्ट तर अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारच्या संध्याकाळच्या जेवणामध्ये राईस आणि राजम्याची भाजी करून बघा, खूप छान अशी लागते. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.